सर्व नमस्कार.
नमस्कार.
तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी जेल रोडवरून.
ओके. नेमकं कधीपासून त्रास होतो तुम्हाला आणि काय त्रास होतो ते सांगा.
मला 1-2 महिन्यापासून स्टिफनेस आहे बॅकमध्ये आणि इथे मानेच्या इथे आणि बॅकमध्ये.
ओके. ओके.
तर <clears throat>
मग याच्यावरती कोणाचं काय ट्रीटमेंट घेतली आहे का? नाही.
नाही, हे फर्स्ट टाइम इथेच चेक.
ओके. हो, मग डायरेक्ट माझ्याकडे आले.
हो.
आणि नेमकं याच्याने कसा वेदना व्हायच्या, कसा त्रास व्हायचा, काय कामामध्ये काही काही प्रॉब्लेम आहे?
हां, कारण कंटिन्यू बसून राहण्यामुळे इथे थोडंसं पेन पेन पण नाही, पण असं स्टिफनेस जाणवायचं, असं फ्लेक्सिबिलिटी नाही आहे.
हां, स्टिफनेस जाणवतो नाही बऱ्यापैकी. आता नेमकं ते कशामुळे होतं हे तुम्हाला मला सांगायचं आहे आणि का परत परत होतं आणि कशामुळे परत होणार नाही याचं प्रिकॉशन काय नियम असतं हे तुम्ही लक्षात घ्या.
ओके. चालेल.
तर तुमचं मानेमध्ये C4-5-6 मध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे झीज झाली. पण त्याचं कारण आहे तुमच्याकडनं बऱ्यापैकी कधी कधी मान मोडण्यात येणं, मानेला झटका बसणं, कधी कधी तक्का घेऊन TV बघणं, मोबाईल बघणं, बऱ्यापैकी PCO बसताय तर मान खाली करून कंटिन्यू जास्त वेळ बसण्यात येणं, ह्या कारणामुळे हा त्रास परत परत होत असतो. कधी वा कधी नवा तुम्ही वजन उचलण्यात येतं, जास्त दोन्ही खांद्यावर झोपण्यात येतं, त्याच्या हा प्रकार वाढतो. यालाच नंतर तो सर्वायकल स्पॉन्डिलायसिसमध्ये रूपांतर होतो.
ओके.
पण याला तुम्ही कितीही मरेपर्यंत जरी मेडिसिन खात बसले तर त्याला उपयोग होत नाही. जेवढं पूर्ण पेनकिलर खाल्ली तेवढं बरं वाटतं, नंतर पॉवर संपला नंतर परत चालू होत असतं. पण याला नियम आणि प्रिकॉशन म्हणजे थोडे दिवस मान मोडणं किंवा कायमचं मान मोडणं चालत नाही. जसं की एखादा पार्ट आहे, त्या पार्टला परत परत तुम्ही डॅमेज करताय. जसं की मी बोट मोडलं, दिवसभरात मी बऱ्याच वेळेस मोडलं गेलं तर त्या ठिकाणचे जे बबल्स असतात ते फुटतात.
हं, हं, हं.
पण तेवढ्या पुन्हा तेवढे जे बबल्स आहेत तेवढे परत किंवा ते सेल्स आहेत तेवढे परत रिजनरेट होण्याची कॅपॅसिटी त्या पार्टमध्ये नसते.
ओके.
म्हणजे ते तुमच्या बॉडीचे जे सेल्स रिजनरेट करण्याचे 1000 सेल्स आहे, पण तुम्ही जर 2000 सेल्स डॅमेज केलं तर तुमच्या -1000 cells per day multiple days होत होत त्याचं झीजमध्ये रूपांतर होतं, म्हणजे आर्थरायटिसमध्ये रूपांतर होतं आणि तो प्रॉब्लेम परमनंटली म्हणजे मरेपर्यंत तो त्रास तुम्हाला देतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ह्या गोष्टी जसं की तुम्हाला कधीतरी मान मोडायची सवय असेल तर ती मान मोडत मोडत काय होतं, झीजमध्ये रूपांतर होतं, झीजचंच गॅपमध्ये रूपांतर होणार आणि तुम्हाला त्रास आयुष्यभर होणार.
ओके.
पण ह्या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवायच्या. तुम्हाला थोडे दिवस मान मोडणं, दोन दोन उशा घेणं, दोन्ही खांद्यावर झोपणं टाळायचं आहे, मानेला झटका देणं टाळायचं, लिमिटपेक्षा जास्त खांद्यावर वजन, डोक्यावर वजन नाही घ्यायचं. थोडे दिवस आंबट, वातूळ, गॅस होईल किंवा ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ थोडे दिवस टाळायचे. या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे. या गोष्टी आम्ही तुमची काही प्रोसेस असेल ते रेकॉर्डिंग करून आमच्या चॅनलकडून बघून घ्यायचं नंतर. ठीक आहे.
चालेल.
Body loose, relax, relax, relax. इकडे मान.
वन साईड माझ्याकडे दोन क्रॉस झोपा. रिलॅक्स. सेम पोझिशन. पाय इकडे करा, डोकं तिकडे. पूर्ण पाय पोटात तर असे आहे. कमरेवरती हात. रिलॅक्स. सर्व झोपा मॅडम, असं झोपा. वरती मान उचला, खाली मान. रिलॅक्स, घाबरू नका. रिलॅक्स, बस रिलॅक्स. पालथं पूर्ण असंच पालथं झोपायचं.